तर मित्रांनो, एक सुंदर असे गाव होते. त्या गावात एक सुंदर स्त्री राहायची. गावातील सर्व पुरुष त्या सुंदर स्त्रीच्या मोहक रूपाने नेहमीच मंत्रमुग्ध होऊन जायचे. पण तिच्यावर एक संकट सुद्धा होते, एक भयानक संकट. तिच्या रूढीवादी दुष्ट बापाला तिचे हे पुरुषांसोबत वावरणे आवडत नसे, म्हणून त्याने प्राणघातक झॉम्बीजची पूर्ण सेना पाठवली स्वतःच्याच मुलीला मारण्यासाठी. पण ह्या सर्व कटाचा काहीच उपयोग झाला नाही. त्या सुंदर स्त्रीने आपल्या शस्त्रांनी सर्वच्या सर्व झॉम्बीजना यमसदनी पाठवले. एकही झॉम्बी शिल्लक राहिला नाही. तिच्या दुष्ट बापाने रचलेला हा कट व्यर्थ गेला. सर्व भयानक झॉम्बीजचा नायनाट केल्यानंतर ती सुंदर स्त्री पुन्हा तिच्या घरी गेली आणि दुपारच्या जेवणाची तयारी करू लागली.